besanache ladu टाळूला चिकटतात का? रवाळ करायसाठी तुम्हाला रवा घालावा लागतो का? आज आपण मस्तपैकी रवा न घालता रवाळ टाळूला न चिकटणारे बेताचे गोड असे besanache ladu करूया. हे लाडू वळल्यानंतरही गोलच राहतील, बसणार नाहीत, याची खात्री मी देते तुम्हाला.
लाडवासाठी आपल्याला लागणार आहे जाड बेसन. मी घरीच दळून घेते बेसन, मला एक पाच एक मिनिटं लागतात, फार वेळ लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता. लागणार आहे टू कप्स. हे एक कप मेजर आहे आणि हे अर्धा कप आहे. हे दोन आपल्याला मापायला लागणार आहे. तर हे बेसन मी दळून घेतलं होतं, तर आपल्याला हे याच्यापैकी दोन कप बेसन हवं आहे. चाळायची गरज नाही, ताजंच दळलेलं आहे त्याच्यामुळे. आणि गुठळ्या वगैरे सगळ्या मोडतीलच जेव्हा आपण त्याला भाजू तेव्हा. हे झालं एक कप
आणि हा दुसरा कप भरून.
घरी दळायचं कारण असं आहे की आपल्याला हे जाडसर बेसन हवं आहे, असं रवाळ बेसन.
अशा रवाळ बेसनाच्या लाडूला एम पी यू पी कडे magaj che ladu म्हणतात आणि चवीला एकदम उत्कृष्ट असतात.
बेसन भाजायसाठी मी कढई तापायला ठेवली होती. याच्यात आपण अर्धा कप तूप घालूया. हे साजूक तूप आहे आणि घरी कढवलेलं आहे. बेसनाच्या लाडवासाठी साजूक तूपच घ्यावं, दुसरं शक्यतोवर डालडा वगैरे घेऊ नये. पण तुम्हाला जर नसेलच करायचं तर तुम्ही डालडा घेऊ शकता, मग त्याच्यात दोन चार चमचे तूप घाला. ह्याच्यात आता आपण हे बेसन घालूया. आपण अर्धा कप तूप घेतलंय, हे पुरणार आहे, पण जर त्या पलीकडे लागलं तर मी तुम्हाला सांगेन आहे. तर आता याला आपल्याला मीडियम आचेवर चांगलं खमंग भाजायचं आहे. सुरुवातीला जरी तूप कमी वाटलं तरी जसं जसं बेसन भाजलं जातं तसं तसं ते सैल होत जातं आणि त्यामुळे एवढं तूप साधारणपणे पुरतं. बेसन भाजताना अगदी मंद आचेवर सारखं हलवत हलवत आपल्याला भाजायचं आहे. गॅस खूप मोठा करायचा नाही, बेसन पटकन जळतं, त्यामुळे सावकाशपणे पेशन्स बाळगून आपल्याला हे बेसन भाजायचं आहे. तर हे कोरडं वाटत नाही अजिबात आणि बेसन जसं जसं भाजलं जाईल तसं सैल व्हायला लागेल. जवळजवळ पाच एक मिनिटं बेसन भाजायला आपल्याला लागतात, थोडं जास्ती पण लागू शकतात. गॅस किती मोठा आहे, कढई किती मोठी आहे त्याच्यावर अवलंबून असतं. त्यामुळे आता आपण हे बेसन सावकाशपणे चांगलं खमंग भाजून घेऊया. खमंग मी पुन्हा पुन्हा का म्हणते, खमंग besanache ladu अतिशय उत्तम लागतात.
हे लाडू आपण बेसन घरी दळूनच करतोय, शिवाय अजिबात रवा नाहीये, त्यामुळे ज्यांना ग्लुटेनचा त्रास आहे ते पण बिनधास्त खाऊ शकतात.
आता हे थोडं थोडं सैल व्हायला लागलंय, त्या अर्थी बेसन आता भाजायला लागलंय. जसं जसं बेसन भाजलं जाईल तसं तसं ते सैल होत जातं. आता हे बेसन आपलं मस्त खमंग भाजलं गेलं आहे. आता आपण काय करूया, याला गॅस कमी करते मी आणि याच्यात आपण एक टेबलस्पून मगजचे बीज म्हणजे खरबुजाचे बीज घालूया. तेही आपण थोडेसे भाजून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर चा-, तर चारोळ्या, बदाम, पिस्ते काही पण घालू शकतात, पण नॉर्मली मगजच्या लड्डूमध्ये हेच घातले जातात. बेसनाच्या गरमीमुळे हे पटकन भाजले जातील आणि ते चटचट आवाज यायला लागला की आता मी गॅस बंद करते.
आणि आता याच्यात आपण थोड्याशा पाण्याचा हपका देऊया. याच्यामुळे बेसनाचा दाणा मोकळा होतो आणि ते टाळूला चिकटत नाही. असा छान दाणेदार लाडू बनेल आपला. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि आता हे आपल्याला छान चांगलं परत हलवून घ्यायचं. हे पाणी सगळं याची भाप बनून उडून जायला पाहिजे. ओलावा राहिला तर लाडू खराब व्हायची भीती असते. त्याच्यामुळे कढई खूप गरम आहे, गॅस बंद आहे, पण मी आता याला चांगलं हलवून घेणार आहे. हे असं छान फसफसलं म्हणजे समजावं दाणा दाणा बेसनाचा मोकळा होणार. आणि बेसन भाजायला मला तब्बल तेरा चौदा मिनिटं लागले आहेत. त्याला बेसन भाजायला वेळ लागतो, पटकन होत नाही. त्यामुळे सावकाशपणे पेशन्सनी तुम्ही जरूर भाजा, तुमचे अप्रतिम लाडू होतील. आता हे बघा पाणी सगळं गेलं आहे, परत बेसन असं छान मऊ झालेलं आहे. आता आपण याला थोडंसं गार होऊ देऊ. आता आपलं बेसन गार होत आहे तोपर्यंत आपण साखर वाटून घेऊया. मी थोडासा वेलदोडा घेते इथे, दोन चार वेलदोडे आणि साखर. तर साखर घेतली आहे मी दीड कप, हा एक कप आणि अर्धा कप. साखरेचं प्रमाण तुम्ही बरोबर घेऊ शकता, आमच्याकडे कमी साखर खाल्ली जाते त्याच्यामुळे एवढं आम्हाला पुरतं. पण साधारणपणे दोन किंवा अडीच कप सुद्धा लोक साखर घालतात, तर तुम्ही तुमच्याप्रमाणे ठरवा. आता मी हे पटकन बारीक करून घेते. बेसन पटकन गार व्हावं म्हणून मी कढई पाण-, परातीत ठेवली होती बर्फाच्या पाण्यात, तर ती काढून घेते आता. आणि आता याच्यात आपण साखर मिसळूया. हे पूर्णपणे गार नाहीये, अजूनही किंचित कोंबट आहे आणि अशा वेळेसच आपल्याला याच्यात साखर मिसळाय-, मिसळायची आहे. तर चला आपण साखर मिसळून घेऊ. माझ्या हिशोबे हे साखरेचं प्रमाण अगदी बरोबर आहे, पण मी जसं म्हटलं तसं तुम्हाला हवं तर तुम्ही थोडीशी जास्ती साखर घालू शकता. पण हल्ली फारसे लोक गोड खात नाहीत, त्याच्यामुळे थोडं कमी घातलेलंच बरं असतं. तर चला हे चांगलं कालवून घेऊ. असं सुंदर बेसनाचा खमंग वास सुटलेला आहे, खूप छान वाटतंय. आणि साखरही मी पूर्णपणे बारीक नाही केली, किंचित त्याच्यात असं थोडासा रवा आहे. तर नॉर्थ इंडियामध्ये नॉर्मली तगार किंवा बुरा साखर वापरतात, ते काही आत्ता इथे मला मिळालं नाही, त्यामुळे मी साखरच आपली नेहमीची बारीक करून घेतली. बारीक पिठी साखर नाही घेऊ. आता हे हाताने मिक्स करून घेऊ. अजून एवढी साखर उरली आहे तर मी हाताने मिक्स करून घेते आणि मग थोडी साखर अजून घालते. बेसन गरम असतानाही साखर घालायची नाही, नाहीतर मग साखर विरघळते आणि मग नंतर ती गार झाल्यावरती कडक होते. त्यामुळे बेसनाचं पीठ थोडं गार व्हायला हवं, पण पूर्णपणे पण गार नको. आता ही उरलेली साखर पण घातली आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. साखर चांगली एकजीव झाली सगळीकडे की आता आपण लाडू वळायला घेऊया. हे छोटा गोळा घेऊन बेताच्या आकाराचे लाडू वळायचे. हल्ली मोठे लाडू कोणी खात नाही, पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये, त्यामुळे असं हाताने दाबून दाबून बेताच्या आकाराचे लाडू वळायचे.
आणि लाडू गोल झाला की मग ते हातात असं त्याला छान गोल करायचं, म्हणजे तुकतकाकी येते. हा बघा काय सुंदर मस्त गरगरीत गोल लाडू तयार झाला आहे. अजिबात बसणार नाही, पसरणार नाही, छान शेवटपर्यंत गोल गोल राहिले. एक आणखीन लाडू तुम्हाला वळून दाखवते. हे सगळं मी का सांगते, ज्यांनी कधी केलेले नसतील, तुम्ही जर सुगरण असाल, नेहमी करत असाल तर तुम्हाला याची आवश्यकता नाही. पण हल्ली बरेच लोकांना वेळ नसतो करायला, केलेलं नसतं कधी. लहान लहान मुली ज्या असतात, ज्या शिक्षणात बिझी असतात, त्यांना अजिबातच करायची वेळ आलेली नसते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी पडेल.
लाडू बांधून झाला की हाताची अशी ओंजळी करून त्याच्यात गोल गोल फिरवला की छान गोल होतो आणि छान तुकतुकीतही होतो.
असेच मी आता बाकीचे सगळे लाडू पण वळून घेते. शेवटचा लाडू लाडू वळते आहे, थोडा लहान झालाय. एवढ्या प्रमाणात माझे अठरा लाडू झाले. हा एक छोटासा पिटुकला, हा सगळ्यांना खायला खूप आवडतो. तुम्ही किंचित लहान केले तर एवढ्या प्रमाणात तुमचे वीस लाडू सहज होतील.
तर आपले छान मऊसर रवा न घालता रवाळ टाळूला न चिकटणारे बेताचे गोड लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, कॉमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला कसा वाटला ते, आणि मैत्रिणींबरोबर शेअर करा. पण असेच लाडू करता का ते मात्र मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा.